नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतोय. मित्रांनो, मनसेचं युतीचं घोडं नक्की कुठं अडतंय तरी कुठं, हा प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये सर्वांना पडलेला आहे. आगामी महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्या निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी सर्व पक्षांची जमवाजमव चाललेली. पिक्चर अजून कोणतंही क्लिअर नाही आहे, कशा आघाड्या होणार आहेत, कशा युत्या होणार आहेत ते. परंतु गेल्या काही दिवसामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी एक हवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तयार झाली होती आणि दोन्ही बाजूनी काही वक्तव्य अशी आली सकारात्मक, त्यामुळं लोकांनी ही युती गृहीत धरली होती. अर्थात ह्या युतीसाठी उबाठा गट, उबाठा शिवसेना हा खूपच आघाडीवर होता. मनसेच्या गोटातून मात्र सावधपणे प्रतिक्रिया येत होत्या. परंतु उबाठा गटाचे संजय राऊत असतील, अनिल परब असतील किंवा बाकीचे काही नेते असतील, स्वतः कधी उद्धव साहेब सुद्धा बोलले होते की महाराष्ट्राच्या मनात आहे तेच घडेल. आणि कुठेतरी एक असं वाटत होतं की हे दोन्ही पक्ष एकत्र येत आहेत. परंतु 2-3 दिवसापूर्वी मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे हे एका कार्यक्रमानिमित्त, खाजगी कार्यक्रमानिमित्त ताज हॉटेलला गेले होते आणि तिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले आणि त्या दोघांच्यामध्ये एक तासभर चर्चा झाली, जो बातमी आली. मीटिंग झाली, चर्चा काय झाली त्या संदर्भामध्ये काही बातम्या नाहीत आल्या. याबद्दल मीडियाने मनसेचे काही नेत्यांना, प्रवक्त्यांना या संदर्भामध्ये विचारणा केली. ॲक्च्युली देवेंद्र फडणवीस आणि राजसाहेब ठाकरे भेटले त्याची बातमी अगदी ब्रेकिंग न्यूज म्हणून त्या दिवशी चालवली गेली. आणि ज्या पक्षाचा एक आमदार नाही आहे, खासदार नाही आहे, एक नगरसेवकसुद्धा नाही आहे, अशा पक्षाच्या बाबतीमध्ये ब्रेकिंग न्यूज चालवले गेले आणि त्या पक्षाचा TRP वाढवला गेला किंवा वाढला. परंतु हे या राजकारणामध्ये प्रसिद्धीसाठी किंवा TRP वाढवण्यासाठी काही नेते पक्षाबाबत अशी काही वक्तव्य करतात राजकारणामध्ये आणि त्याच्यामध्ये स्वतःचा आणि आपल्या पक्षाचा TRP वाढवून घेतात. परंतु मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की ह्या भेटी संदर्भामध्ये ज्या ज्या वेळेला मनसेचे प्रवक्ते असतील किंवा नेते असतील यांना मीडियाने विचारलं त्यावेळेला त्यांनी या संदर्भामध्ये स्पष्टपणे बोलायचं टाळलेले. आणि जो एक देवेंद्र फडणवीस आणि राजसाहेब यांच्या भेटीचा जो एक फुगा जो फुगला होता मीडियानं, आणि खरं तर अशा पद्धतीची प्रसिद्धी ही राजकीय पक्षांना हवी असते, ते शोधात असतात, काही ना काहीतरी संधी मिळवण्याच्या अशा प्रयत्नात असतात. परंतु कल्पना नाही आहे की मनसेचे प्रवक्ते नेते काय विचार करतात. तो मीडियानं फुगवलेला फुग्याला टाचणी लावायचं काम खरं तर विरोधकांच्याकडून व्हायला पाहिजे होतं, परंतु त्या पक्षाच्या नेत्यांच्याकडून आणि प्रवक्त्यांच्याकडूनच झालं.
आणि काही नाही, विकासाच्या कामासंदर्भात भेट असेल किंवा खाजगी भेट असेल असं म्हणून त्यांनी त्या फुग्याला टाचणी लावू. अर्थात एकही आमदार खासदार नसताना सुद्धा केवळ एक नेतृत्वाच्या जोरावर हा पक्ष महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये फुकटची प्रसिद्धी मिळते तर एखादा जरी प्रवक्ता एक राजकीयदृष्ट्या मॅच्युरिटी दाखवून जर समजा असं बोललं असता की देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत आणि राजसाहेब हे महाराष्ट्रातले एक महत्त्वाचे आणि मोठे नेते आहेत. दोन राजकीय नेते ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला काही ना काहीतरी राजकीय चर्चा या इथं घडल्या जातात. आता त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली या संदर्भात आम्ही सांगू शकत नसलो तरी आगामी महापालिकेच्या दृष्टीने कदाचित चर्चा झाली असावी. एवढं जरी बोलले असते तरी अजून वातावरण गरम झालं असतं. परंतु म्हणजे I don't know की बाबा काय त्या म्हणजे प्रवक्त्यांना काय आदेश होते वरनं बोलायचं नाही की काय त्यांचे क्रायटेरिया होता किंवा काय कल्पना नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज एका बाजूनं शिवसेनेला मनसेला उबाठा डोळे मारतोय, एका बाजूनं भाजप घेऊन चर्चा करते, तिसऱ्या बाजूने शिंदेची शिवसेना ही इच्छुक आहे राजसाहेबांच्या बरोबर जायला. ॲक्च्युली आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मनसेची काय म्हणजे नक्की कुठं घोडा अडतंय हे काय कळायला मार्ग नाही आहे. कारण उबाठा गटाबरोबर अगदी असं वाटलं होतं युती होते की काय होते की काय, आणि अचानक देवेंद्र फडणवीस भेटले. फडणवीस साहेबांनी राजसाहेबांच्या भेटण्याचं कारण काय असेल, त्या भेटीचं काय निष्कर्ष निघतो, याच्यातून एक 2-3 निष्कर्ष निघतात. एकतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्याला कुठेतरी ब्रेक लावणं. दुसऱ्या बाजूने असं असेल की युतीबाबत हा ठाकरे गट जरी आग्रही असला तरी मनसेच्या गोटातून तसे सावध पावलं उचलली जात होती. तितक्याशा फारशा सकारात्मक प्रतिक्रिया कुणाच्या येत नव्हत्या. स्वतः राजसाहेब काही बोलले नव्हते युती संदर्भामध्ये आणि इकडे उबाठाच्यातून वक्तव्यावर वक्तव्य येत होती. परंतु मनसेचे जे काही नेते, त्या नेत्यांचं असं बोलण्यात आलं की मीडिया पुढे बोलून उपयोग नाहीये, युतीच्या चर्चा करायच्या असतील तर प्रस्ताव घेऊन या. त्यांचंही बरोबर आहे, कारण गेल्या 2-3 वेळेला ज्या वेळेला मनसे प्रस्ताव घेऊन गेली शिवसेनेकडे, उद्धव साहेबांच्याकडे, त्यावेळेला त्यांनी त्याच्यामध्ये फारसा रस दाखवला नाही. एकदा तर एकत्र येऊ म्हटले आणि ऐनवेळी त्यांनी अंग काढून घेतलं. हा पूर्वानुभव पाठीशी असल्यामुळं मनसेचे नेते असतील किंवा स्वतः राजसाहेब असतील हे सावधगिरीनं पावलं टाकतायत असं म्हणायला काय हरकत नाहीये. आता जरी उद्धव ठाकरे म्हटले असले की महाराष्ट्राच्या मनात असेल तेच होईल, तरीसुद्धा हे सगळे नेते असतील, उद्धव साहेब असतील किंवा संजय राऊत साहेब असतील किंवा अजून कोणी त्यांचे प्रवक्ते असतील, हे फक्त मीडियाच्या माध्यमातूनच बोलतायत. मग मनसेचे नेते असा सवाल करतायत की बाबा तुम्ही मीडियाच्या पुढे येऊन जर युतीबाबत बोलत असाल तर मग रितसर प्रस्ताव युतीचा घेऊन का येत नाही? आता मनसे का जात नाही, कारण त्यांच्याकडे आता तेवढा त्यांना विश्वास नाही वाटत, कारण गेल्या 2-3 वेळेला त्यांना धोका झालेला आहे उद्धव साहेबांच्याकडून किंवा त्या पक्षाकडून. त्यामुळं मनसेचे लोक आता स्वतःहून पुढाकार घेत नाही. त्यांना परत शक्यता अशी वाटते की आपण पुढाकार घ्यायचो आणि परत तोंडघशी पडायचो, त्यामुळे ते पुढाकार घेत नाहीये. मग आता राजसाहेब आणि फडणवीस साहेब यांची भेट झाली, ह्याच्यामध्ये तो एक अँगल असू शकतो की बाबा तुम्ही प्रस्ताव घेऊन लवकर येताय का मी यांच्याबरोबर जाऊ, हे तरी दाखवून द्यायचं असेल, किंवा फडणवीस साहेबांना कुठंतरी असं वाटत असेल की बाबा हे दोन बंधू एकत्र आले तर ते भाजपासाठी किंवा महायुतीसाठी अडचणीचं होईल, म्हणून सुद्धा त्यांनी भेट घेतली असावी. हे दोन्ही गोष्टीच राजकारणामध्ये एखादी गोष्ट जेव्हा घडते त्याला अनेक संदर्भ असतात, तसे या दोन्ही गोष्टी आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजसाहेबांची आवर्जून भेट घेण्याची आवश्यकता का भासली, तर त्याच्यामध्ये मुंबई तकनं जो एक सर्वे केलेला आहे त्या सर्वेमध्ये असं आलेलं आहे की त्याच्यामध्ये सर्वाधिक महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं जो सर्वे झालेला आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक एक मतं कुणाला पडतील किंवा एक नंबरचा पक्ष म्हणून तिथे मतदारांनी भाजपाला 31% मतदान केलेलं आहे. 2 नंबरला उबाठा गट आहे की त्यांना 23% मतदान आहे आणि 3 नंबरचा जो पक्ष आहे तो मनसे पक्ष आहे की त्या पक्षाला साधारण 11-12% मतदान वोटिंग होईल असं दाखवलं आहे. तर त्याच्यामध्ये जर समजा इकडे 31% भाजपाचं मतदान आणि उद्या जर ठाकरे बंधू एकत्र आले तर हे 23, 24 अधिक हे 12 म्हणजे 34, 35, 36% मतदान जर ह्यांचं झालं तर ते भाजपासाठी अडचणीची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भाजपाचे महापालिका निवडणुकीमध्ये जे सगळ्यात मोठे दिसते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर, त्यांना काहीतरी अवघं 6-7-6% मतदान फक्त त्या ह्याच्यामध्ये पोलमध्ये दाखवलेलं आहे, त्या सर्वेमध्ये. त्यामुळे सुद्धा भाजपा हा असा पक्ष आहे की तो निवडणुकीच्या बाबतीतली कुठल्याही गोष्टी ह्या दुर्लक्षित करत नाही आहे. त्यामुळं मग कदाचित तेही एक भेटीचं कारण असू शकतं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात त्याला ब्रेक लावणे, हे फडणवीसांच्या बाजूनं. राजसाहेबांच्या बाजूनं काय असू शकतं, एकतर पहिली गोष्ट त्यांना उद्धव साहेबांच्यावर विश्वास नसेल की पुढे जाऊन हे काय नक्की हे युती करतील नाही करतील किंवा काय धोका देतील का काय म्हणूनसाठी असेल, किंवा युतीबाबतचा प्रस्ताव उद्धव साहेबांनी लवकर घेऊन यावं म्हणून सुद्धा त्यांनी भेट घेतली असेल, हे राजसाहेबांच्या बाजूने झालं. आता याच्यामध्ये विषय जो येतो तो मेन महत्त्वाचा येतो तो हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा, हा एक महत्त्वाचा विषय. कारण मध्यंतरी एकनाथ शिंदे साहेब राजसाहेबांच्याकडे स्नेहभोजनासाठी गेले, अर्थात त्या भेटीमध्ये सुद्धा काही चर्चा झाली, ते शक्य नाहीच बाहेर आलं, परंतु असं एक त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बाबा काही नाही, आमच्या भूतकाळातल्या काही घटनांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, अडचणीच्या वेळेला बाळासाहेब ठाकरे कसे डिसिजन घेत होते, काय करत होते, कोणत्या परिस्थितीमध्ये त्यांनी आतापर्यंतचे निर्णय घेतले, या संदर्भामध्ये काही चर्चा झाली असं एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं. आता विषय त्याच्यामध्ये असा येतो की भाजपाने 2029साठी अमित शहांनी भाजपाला शतप्रतिशत भाजपा असं कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि शतप्रतिशत भाजपा हे टार्गेट घेऊन तुम्ही कामाला लागा अशा पद्धतीचं त्यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून सूतोवाच केलेलं आहे. आता याच्यामध्ये एक गंमत अशी होणार आहे की जर शतप्रतिशत भाजपा असं जर त्यांनी टार्गेट ठेवलं असेल भाजपानं, आणि ते ठेवणार, त्याच्याबद्दल काही वाद नाहीत, कारण तो पक्ष 24/7 हा पूर्णपणे इलेक्शन मोडमध्ये असतोय. त्यामुळं जर समजा भाजपाने 2029चं टार्गेट लोकसभा विधानसभेचं जर शतप्रतिशत भाजप ठेवलं असेल, तर सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेपुढं, हे सहकारी पक्ष म्हणून, की त्यांचं भवितव्य काय, त्यांचं राजकीय भवितव्य काय असू शकतं. कारण ठीक आहे, आता त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलेले आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होणार आहे की जर शतप्रतिशत भाजपामध्ये मग एकनाथ शिंदेची शिवसेना कुठे आहे, त्यांचं भवितव्य काय आहे, हाही विचार आज त्यांच्याही डोक्यामध्ये असणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जर समजा भाजपा अशा स्वतःच्या राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी जर फक्त सहकारी पक्षांना वापरून घेत असेल आणि त्यांना जर त्या पद्धतीने जर काही देत नसेल, तर हाही एक मोठा त्यांना सेटबॅक बसणार आहे. कारण भाजपाची राजकीय महत्त्वाकांक्षा ही फार मोठी आहे. आणि आता महापालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर आतापर्यंत शिवसेना भाजपानं महापालिकेसाठी एकत्र निवडणूक लढवलेल्या आहेत, परंतु नेहमी महापालिकेमध्ये मोठा भाऊ म्हणून शिवसेनेचा महापौर झालेला आहे. आणि भाजपाचे पहिल्यापासूनचे जे स्वप्न आहे की मुंबई महापालिकेमध्ये भाजपाचा महापौर बसवायचा, ते स्वप्न त्यांचं आत्तापर्यंत अपूर्ण राहिलेलं आहे. परंतु ते स्वप्न आत्ता दृष्टिक्षेपात आहे की भाजपाच्या बाजूने प्लस पॉईंट आहे, परंतु शिंदेच्या बाजूने हा फार मोठा मायनस पॉईंट आहे. कारण त्यांनी विधानसभेमध्ये धाकटा भाऊ म्हणून उपमुख्यमंत्रीपद घेतलं. आता इथे जर समजा आगामी महापालिका निवडणुकीनंतर जर महापौर नेमायची वेळ आली, जर यांची महायुतीची सत्ता आली, महापौर नेमायची वेळ आली, तर भाजपा महापौर पदावरचा हक्क नक्कीच सोडणार नाही. आणि तसं जर झालं तर परत एकदा उपमहापौर किंवा स्टँडिंग कमिटी वगैरे हे शिंदेच्या पदरी पडेल. आणि हे जर झालं तर आम्ही बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन शिवसेना चालवतोय हा जो दावा आहे एकनाथ शिंदेचा, तो दावा कुठंतरी मागं पडेल. कारण त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेतलं, बाळासाहेबांचा पक्ष घेतला, त्यांचं चिन्ह घेतलं, परंतु जर तिथे महापौर कायम जो शिवसेनेचा होता आतापर्यंत महापालिकेमध्ये, आणि तिथं जर महापौर देण्यामध्ये एकनाथ शिंदे अयशस्वी झाले तर त्यांना फार मोठ्या टीकेचा धनी व्हावं लागेल. मग ती टीका उबाठा गटाकडून होऊ शकते आणि मनसेकडून पण होऊ शकते. आणि तिथून पुढं परत विधानसभा असेल, लोकसभा असेल, तिथेही त्यांना कायम दुय्यम स्थान दिलं जाईल. हा कुठेतरी विचार एकनाथ शिंदेच्या मनामध्ये किंवा त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये हा कायम असणार आहे. मग प्रत्येक ठिकाणी जर उपवर समाधान मानावं लागलं तर मग पुढं भवितव्य काय असेल पक्षाचं, हाही एक त्यांना प्रश्न पडतो. आता या महापालिका निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुकामध्ये कशा पद्धतीने युती आणि आघाड्यांची पेरणी होते का, तिकडे भाजपा जर स्वबळावर लढतोय हेही बघावं लागेल. कारण जागा वाटपाचा प्रश्न फार अडचणीचा असणार आहे याच्यामध्ये.
आणि जागा वाटपाच्या प्रश्नामुळे जर काही मैत्रीपूर्ण लढती केल्या किंवा ज्यांनी त्यांनी स्वबळावर लढायचं ठरलं तर निश्चितपणे एकनाथ शिंदेच्यासाठी मनसे हा प्लस पॉईंट होऊ शकतो. आणि एकनाथ शिंदे आणि मनसे जर युती झाली तर ह्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदेना होऊ शकतो. मनसेला होईल तो भाग वेगळा आहे. मनसेची आता परिस्थिती अशी आहे की कधी नव्हे नव्हे तेवढं त्यांना राजकीय दृष्ट्या पोषक वातावरण तयार झालेलं आहे. कागदावर ताकद कमी आहे, परंतु उपद्रव मूल्य जास्त असल्यामुळं जरी उबाठाकडे गेले तरीसुद्धा त्यांचा फायदा आहे आणि इकडे महायुतीकडे आले किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर जरी युती केली तरीसुद्धा त्यांचा फायदा आहे. आता महत्त्वाची गोष्ट हे बघायची आहे की हे पत्ते कधी ओपन होत आहेत, म्हणजे युती कोणाची, राज ठाकरे कोणाच्या सोबत जात आहे, हा सगळ्यात मोठा म्हणजे औत्सुक्याचा विषय आहे की बरं, हे सगळ्या गोष्टी लगेच घडतील अशी अपेक्षा तुम्ही बाळगू पण नका. त्याचं कारण असं आहे की निवडणुकांना अजून 2 ते 3 महिने अवकाश आहे आणि 3 महिने आधी युती आघाडी कुणी होणार नाही आहेत. त्यामुळं हा सगळा जो विषय आहे हा निवडणुकीपूर्वीच मार्गी लागेल. त्यामुळं अगदी आत्ता जर तुम्ही आशा लावून बसला असला की दोन्ही ठाकरे बंधूंची युती होईल किंवा मग इकडे Shinde Sena आणि मनसेची युती होईल किंवा मनसे महायुतीमध्ये प्रवेश करेल, तर ह्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी तुम्हाला काही काळ थांबावं लागणार आहे. कारण कितीही मीडियाने आता ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज म्हणून वातावरण तापवलं तरी हा विषय हा लगेच सुटणारा नाही आहे. याच्यासाठी थोडा कालावधी जावा लागणार आहे. अजून भरपूर गाठीभेटी होणार आहेत, भरपूर पक्ष प्रवेश होणार आहेत, खूप उलटापालटी होणार आहेत आणि हे सगळ्या घुसळणीनंतर निवडणुकीच्या पूर्वी मग ह्या युती आणि आघाड्या जाहीर होतील. तोपर्यंत मित्रांनो, ह्या ब्रेकिंग न्यूज अशाच आपल्या 2-4 2-4 दिवसांनी हा त्याला भेटला, तो त्याला भेटला, ही समीकरणं तयार झाली, ती समीकरणं तयार झाली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कानावर आदळत राहणार आहेत आणि त्याची मानसिकता ठेवा. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे हा व्हिडिओ आपण स्वतः लाईक करा, आपल्या कुटुंबातील सदस्यांना सांगा, मित्रमंडळींना सांगा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.